आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे.
शेतकरी संघटनेचा या कोकाट्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
विजय असो. खाली डोकं वर पाय.
या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषी मंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.